नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, केंद्र सरकारने महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे, ती म्हणजे bima sakhi yojana. आता या बीमा सखी योजनेसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. ऑनलाईन अर्ज आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये करू शकता. आता बीमा सखी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज आपण आपल्या मोबाईलवरून नेमका कशा पद्धतीने करायचा, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम मित्रो, आपल्याला licindia.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता बीमा सखी योजनेसंदर्भात जी काही माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी इंग्रजीमध्ये पाहायला मिळत आहे. आता ही माहिती आपल्याला हिंदीमध्ये पाहायची असेल तर त्यासाठी उजव्या साईडला 3 टिंब दिलेले आहेत, डॉट दिलेले आहेत, पहा यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला दिसते पहा भाषा, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणाहून आपल्याला हिंदी आणि मराठी दोन प्रकारच्या भाषा या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्यातील आपल्याला हिंदी भाषा सिलेक्ट करायची आहे. मराठी जर तुम्ही सिलेक्ट केला तर वेबसाईट जी आहे ती तुमच्यासमोर मराठीमध्ये ओपन होणार आहे, पण जी काही बीमा सखी योजनेसंदर्भात माहिती आहे ती मात्र तुम्हाला इंग्रजीमध्येच दिसणार आहे. त्यामुळे हिंदी भाषा सिलेक्ट करा. हिंदी भाषा सिलेक्ट केल्यानंतर ओके या पर्यायावरती क्लिक करा. अशा पद्धतीने बीमा सखी योजनेसंदर्भात जी काही माहिती आहे, पात्रता अपात्रतेसंदर्भात, त्याचबरोबर जे काही आपल्याला विद्यावेतन म्हणजे स्टायपंड दिलं जाणार आहे 3 वर्षामध्ये, त्याचबरोबर बोनस दिलं जाणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता मराठीत या संदर्भातील सविस्तर माहिती आपण याआधीच्या एका व्हिडिओमधून, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून पात्रता अटी संदर्भातील सविस्तर माहिती आपण त्या ठिकाणी जाणून घेऊ शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर मित्रो आपल्याला या ठिकाणाहून अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठी या वेबसाईटवरती ही पेज थोडंसं वरती स्क्रोल करा. त्यानंतर खाली दिलेला आहे पहा बीमा सखी के लिए यहाँ क्लिक करे, तर या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ओके या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर lead application for LIC Bima Sakhi scheme अशा पद्धतीने हा फॉर्म ओपन होणार आहे. आता यामध्ये काय काय माहिती भरायची आहे पहा. तर सर्वप्रथम दिलेला आहे नेम, म्हणजे आपल्या आधार कार्डवरती जसं नाव आहे तसं आपल्याला या ठिकाणी सविस्तररित्या नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 3 नंबरला दिलेला आहे डेट ऑफ बर्थ. आपल्या आधार कार्डवरती जी काही आपली डेट ऑफ बर्थ आहे, जन्मतारीख आहे, ती व्यवस्थित या ठिकाणी टाका. तर या ठिकाणी एक नोट दिलेली आहे की आपलं वय जे आहे ते 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे किंवा 70 वर्षापेक्षा कमी असलं पाहिजे, तरच आपल्याला या योजनेसाठी अर्ज करता येतो. त्यानंतर एंटर मोबाईल नंबरच्या समोर जो बॉक्स दिलेला आहे त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर न चुकता टाकून घ्या. त्यानंतर एंटर ईमेल आयडीच्या समोर जो बॉक्स दिलेला आहे त्या ठिकाणी देखील तुमचा ईमेल ॲड्रेस जो काही आहे, त्या महिलेचा ईमेल ॲड्रेस, ज्या महिलेच्या नावावरती तुम्ही अर्ज करताय त्यांचा ईमेल ॲड्रेस व्यवस्थित या ठिकाणी टाका. त्यानंतर एंटर ॲड्रेस या दोन बॉक्समध्ये तुमचा जो काही पत्ता आहे, म्हणजेच ज्या महिलेचा अर्ज तुम्ही करत आहात त्यांचा पत्ता या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्या. पिनकोड देखील आपल्याला या बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. आपल्याला माहिती समजण्यासाठी मी बाण करून देखील दाखवलेला आहे. तर त्यानंतर मित्रो, खाली हा पर्याय दिलेला आहे, are you related to any agent or development officer or employee or medical examiner of LIC of India, yes or no. म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी LIC agent आहे का किंवा LIC development officer आहे का किंवा LIC employer आहे का? तर या ठिकाणी मित्रो आपल्याला नो या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या एंटर कॅप्चाच्या बॉक्समध्ये या ठिकाणी टाकून घेऊन आपल्याला सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. आता मी फॉर्म जो आहे तो व्यवस्थित भरून घेतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मी सविस्तर माहिती भरलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट स्टेट हा पर्याय दिलेला आहे, पहा, यावरती क्लिक करा आणि यातून आपलं राज्य महाराष्ट्र आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली दिलेला आहे क्लिक फॉर सिटी, हा डाव्या साईडला पर्याय दिलेला आहे, पहा मी आपल्याला बाण करून दाखवतोय, यावरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट फॉर सिटी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या दिलेल्या पर्यायातून आपली जी सिटी आहे म्हणजे आपला जो जिल्हा असेल तो आपला जिल्हा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्र आपल्याला खाली दिलेला आहे क्लिक फॉर ब्रँच लिस्ट, अशा पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी एक माहिती दिलेली आहे, महत्त्वाची आहे, पहा, select minimum 1 and maximum 3 branch office, म्हणजे आपल्याला कमीत कमी एक तरी ब्रँच ऑफिस जे आहे ते सिलेक्ट करावं लागणार आहे आणि जास्तीत जास्त आपण 3 ब्रँच ऑफिस जे आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करू शकणार आहात. आता सिलेक्ट करण्यासाठी नावाच्या समोर जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती आपल्याला टच करायचा आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने राईटची खूण जी आहे ती होणार आहे, बरोबरची खूण होणार आहे. तर ब्रँचेस मित्र हो सिलेक्ट केल्यानंतर डाव्या साईडला एक पर्याय दिलेला आहे, पहा, सबमिट लीड फॉर्म. तर या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी मेसेज पाहू शकता. मेसेजमध्ये काय लिहिलेलं आहे पहा, thank you for your interest, our representative will be connecting you shortly, have a nice day. तर या ठिकाणी आपला फॉर्म जो आहे तो आता सबमिट झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बीमा सखी योजनेसाठीचा फॉर्म जो आहे तो भरून सबमिट करायचा आहे. आता यासाठी मित्र हो एक लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारचा LIC ऑफिसकडून आपल्याला एकही रुपया मागितला जाणार नाही किंवा एकही रुपया आपल्याकडून घेतला जाणार नाही. त्यामुळे आपल्याला जर यासाठी कुठले फ्रॉड कॉल आले किंवा कोणी पैशाची जर मागणी केली तर कुठल्याही प्रकारे एक रुपयाही कुणालाही देऊ नका. त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याला बीमा सखी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर LIC ऑफिसकडून आपल्याला जेव्हा संपर्क केला जाईल त्यानंतर तुम्हाला ज्या तारखेला LIC ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे, ज्या ठिकाणी बोलवलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तुमची कागदपत्र तुम्हाला सोबत न्यायची आहेत, ओरिजिनल कागदपत्र सोबत न्या आणि त्यानंतरची पुढची जी काही प्रोसिजर असणार आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहेत. तर अशा प्रकारे आपण बीमा सखी योजनेसाठी ऑनलाईन आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये अर्ज करू शकता. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त माहितीसाठी पाठवायला विसरू नका. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.